तिळाला खूबसुरतीचे निशाण मानले जाते. आपल्या ओठावर किंवा गालावर तीळ असतील तर आपल्या चेहऱ्याची खूबसुरती वाढते. परंतु ते जेव्हा चांगले दिसते जेव्हा त्यांची संख्या एक किंवा दोन असते. कधी कधी पूर्ण शरीरावर बऱ्याच प्रमाणात तीळ येतात, ते पाहण्यास खराब दिसतात. खास करून जर आपल्या चेहऱ्यावर जास्त प्रमाणात तीळ असतील तर चेहरा खराब दिसतो. अशाकरता बरेच लोक तीळ हटवण्यासाठी क्रीम, ब्युटी ट्रीटमेंट आणि सर्जरीचा सहारा घेतात. पण आपणास काही घरगुती उपाय करून नको असलेले तीळ हटवू शकतो. तीळ हे मेलानोसाइट्सचे कॉन्सन्ट्रेशन असते. मेलानोसाइट्स आपल्या त्वचेच्या रंगाचे जबाबदार त्वचेच्या पेशी असतात. जेव्हा मेलानोसाइट्स समान रीतीने पसरू शकत नाही, त्याऐवजी एका समूहात वाढतात, तेव्हा तेथील त्वचेचा रंग अनेकदा बदलतो. तो तपकिरी, काळा, गुलाबी, लाल आणि निळ्या रंगाचा दिसू शकतो. त्याला दिसू शकतो. काही तीळ जन्मजात असू शकतात. नको असलेले तीळ कसे हटवावे तर पाहूयात. तीळ हटवण्यासाठी सफरचंदाच्या सालीचा उपयोग करू शकतो. यामध्ये ॲसिडिक गुण असतात, जे तीळ हटवण्यास मदत करते. त्याकरता आपण एक कॉटन बॉल घ्या आणि त्यामध्ये सफरचंदाच्या सालीचा भिजवून तीळ असलेल्या ठिकाणी लावा. हे आपण रात्रभर तसेच ठेवा. सकाळी उठून आपण आपली त्वचा पाण्याने धुवा. रोज असे केल्याने काही दिवसात तीळ हटवण्यास मदत होते. तसेच तीळ हटवण्यास लसणाचा उपयोग प्रभाव होऊ शकतो. यामध्ये असलेले एन्झाईम तेलात उत्पन्न होणारे कोशिकांना नष्ट करण्यास मदत करतात. याचा उपयोग करण्यासाठी आपण लसणाच्या 1 ते 2 पाकळ्या चांगल्या प्रकारे पिसून घ्या. आपण याची पेस्ट बनवा व जेथे तीळ आहेत त्यावर लावा. तसेच रात्रभर ठेवा. सकाळी उठून त्वचा स्वच्छ धुवा. तसेच तीळ हटवण्यासाठी आपण चुनाचा वापर करू शकतो. आपण एक चुटकीभर चुना घ्या, त्यामध्ये थोडे पाणी मिसळा आणि त्याची पेस्ट बनवा. ही पेस्ट तीळ असलेल्या ठिकाणी आपण 20 मिनिटे ते 30 मिनिटे तशीच ठेवा. नंतर त्वचा धुवा. असे काही दिवस केल्याने तिळाचे निशाण काही दिवसात हलके पडते व तीळ नष्ट होण्यास मदत होईल. तसेच आपण आपल्या चेहऱ्यावर तसेच कुठल्याही हिस्स्यावर तीळ असतील तर ते हटवण्यासाठी केळाच्या सालीचा उपयोग करू शकतो. आपण त्याकरता केळाच्या सालीला तीळ असलेल्या जागेवर लावा. आपण हे काही दिवस करा, आपले तीळ नष्ट होण्यास मदत होईल. आपण ह्या या पद्धतीने आपल्या चेहऱ्यावरचे तीळ हटवू शकतो. हे उपाय आपण केल्याने आपल्या चेहऱ्यावर सुंदर दिसण्यास मदत होईल.